नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सूरज उगले, सूरज उगले ॲग्रीबायोटिक यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आपला आजचा विषय आहे की अ, टोमॅटोच्या संपलेल्या प्लॉटवर आपण पर्यायी पीक म्हणून किंवा आहे त्या प्लॉटमध्ये आपण एक अ, चांगल्यापैकी उत्पन्न देणारं कुठला पीक करू शकतो. त्याच्यामध्ये लागवड बऱ्यापैकी रिकामं म्हणजे शेतकऱ्यांची पसंती असते. दोडका पिकाची लागवड करणं, गिलक पिकाची लागवड करणं, अ, आपला घे घेवड्याची लागवड करणं, त्यानंतर काकडीची लागवड करणं, हे असे चार ते पाच पिकं आहेत की ज्याची शेतकरी पसंतीने लागवड करतात. तर हे पिकं लागवड करत असताना आपण जे काय म्हणतो की आपण बेड सॅनिटायझेशनसाठी किंवा बेड निर्जु निर्जंतुकीकरणासाठी किंवा त्याच्या चांगलं उत्पन्न उत्पादन येण्यासाठी आपण कुठल्या कुठल्या मेथडला वापर वापरल्या पाहिजे, असा एक छोटासा टॉपिक आहे, त्याबद्दल आपण आज चर्चा करू. त्याच्यामध्ये पिका कुठले कुठले पिकं लावावेत हा पहिला मुद्दा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही लावू शकतात काकडी लावू शकता, दोडका लावू शकता, गिलका लावू शकता आणि गुडगी घेडवा गुडगी घेवडा घेवडा लावू शकतात किंवा तारीवरचा घेवडा पण लावू शकतात, बरोबर. हे तीन ते चार पिकं आहे. त्याच्यानंतर बेड निर्जंतुकीकरणासाठी आपण ट्रायकोडर्मा विरिडे ही एक बॅक्टेरियल कल्चर ही आपण खालून सोडू शकतो. त्याच्यानंतर ते जर जास्तच प्रमाणात टोमॅटोची मर झाली असेल किंवा असं वाटत असेल की पा पावसाचा प्रादुर्भाव वाढू पावसाचा पावसाचे प्रमाण वाढून शेतामध्ये नंतर डम्पिंग होऊ शकते, तर एक अगोदर बोर्ड पण ड्रिपमधून अगोदर लागवडीच्या एक साधारणपणे तीन ते चार दिवस बोर्ड जरी लिक्विडमधून सोडून दिलं तरी चालेल. तर व्यवस्थापनामध्ये आपण ग्रामोक्झोन मारायचं आहे दोन बेडच्या मध्ये. त्याच्यानंतर जे काही वेलवर्ग पिके आहे त्यांच्या खत व्यवस्थापनामध्ये सुरुवातीला आपण एक ह्युमिक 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 आणि एकोणीस एकोणावीस याची रिंगची रिकमेंड करतो. लागवडीनंतर साधारणपणे उतरून आल्यावर एक सहा ते सात दिवसांमध्ये, बरोबर. त्याच्यानंतर व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी आपण रॉयल ब्लॅक फार्मचं पंधरा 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 आणि त्याच्यासोबत रूट पॉवर हा एक पहिला आपला डेव्हलपमेंटचा आणि वेल वाढीचा डोस आहे, बरोबर. त्याच्यानंतर पंचवीसाव्या दिवशी साधारण साधारणपणे त्याची फुलकळी पंचवीस किंवा विसाव्या दिवशी फुलकळी, त्याची कॅनोपी आणि ऑल ओव्हर डेव्हलपमेंट म्हणजे कंप्लीट फूड पॅकेज जे आपण म्हणतो, जे तेरा अकरा अठरा आहे, हे बिक्याला चार किलो आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रूट बिडल द्यायचं आहे एक किलो. अशी एक महिन्यापर्यंतची फर्टिगेशनची शेड्यूल झालं. त्याच्यानंतर तुम्ही स्प्रेसाठी स्प्रेसाठी वेलवर्गीय पिकांमध्ये मोस्ट ऑफ the नागाळीचा प्रादुर्भाव बऱ्यापैकी दिसतो. साधा आपला हमला म्हणजे ज्या केमिकलमध्ये फॉस ग्रुप आहे त्या फॉस ग्रुपचा वापर करून नागाळी कंट्रोलमध्ये ठेवा. बाकी फ्लॉवरिंगसाठी इझी फिक्स आपलं धरती ॲग्रोचं आहे, त्याचा वापर करा. चला, जरा नवीन कन्सेप्ट होती, बरेच शेतकऱ्यांचे फोन येत होते की दोडका बियाणं कुठलं आहे, दोडका बियाणं कुठलं, जी कालची पोस्ट होती आपली की एका महिन्याचा दोडका चालू होतो, एक चार ते पाच दिवस आहे, त्याबद्दल आपण चांगल्या प्रकारे चर्चा करू.
ऑन the प्लॅटफॉर्मवर वर्क आहे ते. एक चार ते पाच दिवसात ब्रँडिंग नेम आणि काय कॉस्ट बसेल या सर्व सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे मिळून जाईल. धन्यवाद.